कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा रम्मी खेळण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला.
महाराष्ट्र सरकारमधील आमदार असतील, मंत्री असतील, यांना झालं तरी काय असा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला आता पडलेला आहे.
यास अन्य सत्ताधारी पक्षाकडून झालेल्या घडामोडीवर अमरावती जिल्ह्याचे काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रात जे काही सध्या चालू आहे ते महाराष्ट्राची मान खाली घालवणारं आहे.
जे जे काही वारंवार आमदार असतील, त्यांचे वक्तव्य असतील, मंत्री असतील, त्यांचे वक्तव्य असतील
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बदनाम करण्याचे कारस्थान सहयोगी मित्रपक्षातील आमदार आणि मंत्री महोदय करत आहेत, अशी शंका अमरावती जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे खासदार बळवंत वानखडे यांनी व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावला.
किंवा जे काही आज सभागृहात कोणी खेळत आहे, कोणी पुड्या मागत आहे, कुठल्या गोष्टीच्या बाबतीत बोलत आहे, तर ही जी काही प्रवृत्ती आहे, मग अक्षरशः सभागृहात रमी खेळणेपर्यंत
कारण देवेंद्र फडणवीस यांचं अस्तित्व वलय खूप वाढलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या सहयोगी पक्षाच्या नेत्यांकडून त्यांना बदनाम करण्याचं काम चालू आहे, असा टोला खासदार बळवंत वानखडे यांनी लगावला.
हा जो प्रकार चालू आहे हा महाराष्ट्राची मान
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
तो महाराष्ट्र सरकारमधील आमदार असतील, मंत्री असतील, यांना झालं तरी काय असा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला आता पडलेला आहे. कारण जे जे काही वारंवार आमदार असतील, त्यांचे वक्तव्य असतील, मंत्री असतील, त्यांचे वक्तव्य असतील किंवा जे काही आज सभागृहात कोणी खेळत आहे, कोणी पुड्या मागत आहे, कोणी कुठल्या गोष्टीचं बाबतीत बोलत आहे, तर ही जी काही प्रवृत्ती आहे, मग अक्षरशः सभागृहात रमी खेळणेपर्यंत हा जो प्रकार चालू आहे हा महाराष्ट्राची मान खाली घालणारा आहे, तो निंदनीय आहे. यात या लोकांना काय करायचं आहे, सिद्ध करायचं आहे, महाराष्ट्र काय दाखवायचं आहे हे समजण्यापलीकडचं आहे. कदाचित असं वाटते की देवेंद्र फडणवीस साहेबांचं अस्तित्व किंवा वलय फार मोठं वाढलेलं आहे आणि त्यांना हे कमी करण्या करायचं आहे. काय सूचित करायचं आहे त्यांना, तर मला असं वाटते की देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे वलय वाढलं आहे, अस्तित्व वाढलं आहे, ते अस्तित्व कमी करण्यासाठी हा वारंवार प्रयोग, मग मंत्री महोदयांचे वक्तव्य असतील, आमदाराचे वक्तव्य असतील किंवा इतर आमदारांचं वागणं असेल, तर हे सातत्यानं चालू आहे. त्याला कुठंतरी असा संशयाचा वास येतो की हे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान त्यांचे सहयोगी पक्ष करत आहेत.